मार्केटमध्ये खूप अँटी ॲडिक्शन ड्रॉप ऑनलाईन मिळत असतात. ओके, मग ते आमचे ड्रॉप आहेत का? तर ते आमचे ड्रॉप नाही आहेत. तुमच्या माहितीसाठी सांगतो. मध्यंतरी एका महिलेचा मला फोन आला होता आणि ती मला बोलली की मला हे अँटी ॲडिक्शन ड्रॉप पाहिजेत. मी तिला अमाऊंट वगैरे सांगितली आणि थोड्या वेळाने बोललो, तिच्याकडे मेसेज केला, टेक्स्ट मेसेज व्हॉट्सअपवरती, तर मला बोलले की मला ते मिळालेले आहेत म्हणून, तुमची किंमत जास्त आहे. तर आता मी तुम्हाला ना याच्यामध्ये दाखवतो की मार्केटमध्ये जे ऑनलाईन, बरोबर, ॲमेझॉनवरती उपलब्ध आहेत ते अँटी ॲडिक्शन ड्रॉप तुम्हाला दाखवतो. ते आमचे ड्रॉप नाही आहेत, लक्षात घ्या, ते आमचे ड्रॉप नाही आहेत. त्यांचा रिझल्ट काय मिळतोय, कसा मिळतोय, चांगला मिळतोय, बरा मिळतोय, वाईट मिळतोय, जे काय आहे ते आम्हाला माहीत नाही. आम्ही आमच्या ड्रॉपबद्दल ठाम आहे. आमचा ड्रॉप कसा बघायचा, तर त्याच्यामध्ये आयुर एज नाव असतं. आमची बॉटलची डुप्लिकेट एका कंपनीने केलेली आहे, पण आमची बॉटल आहे ना एक ठराविक सिस्टीममध्ये मस्तपैकी सुंदर असं असं एक सुंदर अशी बॉटल बनवलेली आहे. ती बॉटल सेम तशीच दिसते, फक्त काय उभी आहे ती. फरक समजून घ्या, आपली स्वतःची फसवणूक करू नका. आणि नंतर मग त्या व्हॉट्सअपच्या कमेंट्समध्ये, इंस्टाग्रामच्या कमेंट्समध्ये, फेसबुकच्या कमेंट्समध्ये येतं, या दोन बॉटल मी वापरल्या आणि आम्हाला फरक पडलेला नाही, आम्हाला काहीच तिथे काडी मात्रही किंचित फरक पडलेला नाही. म्हणजे तुम्ही चुकीची बॉटल वापरता आणि आमच्या प्रॉडक्टबद्दलचं कशाला हे करता? तुम्ही आमच्याकडून घेतली का? आमच्या ज्या रजिस्ट्रेशन झालेल्या मेंबर्सकडून घेतली आहे का? आणि ही अशीच सेम बॉटल आहे का? हे पहिलं पडताळणी करा, चेक करा आणि तरच कमेंट्स करा, बरोबर. आमच्या दोन बॉटलमध्ये तुम्हाला रिझल्ट मिळतोय, बरोबर, तर तो रिझल्ट थांबली आहे, व्यसनं थांबली आहेत किंवा कमी झालेली, हा रिझल्ट तुम्हाला मिळणारच आहे आणि मिळणार आहे, तुम्ही येणार परत आमच्याकडे. कारण काय कंपनीचं तसं जलवा आहे ना आणि कामच तसं आहे. उगीच नाही तुमच्यासमोर आलोय मी, बरोबर ना. तुमच्यासमोर यायचं कारण काय, तर ठाम आहे ना. बघा, 90% रिझल्ट सुंदर मिळतोय, बरोबर. 100% कुठलीच गोष्ट नसते, लक्षात घ्या.